नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा प्रवासात मी हा महत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहे. रॅम एअर टर्बाईन हा शब्द, ज्याचा शॉर्ट फॉर्म आहे रॅट, हे लक्षात ठेवा, कारण माझ्याकडे माझ्या हातात आहे तो 15 पानाचा एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट ट्रिब्युनलचा जो काही अहवाल आहे की 12 तारखेला, 12 जूनला अहमदाबादमध्ये जो अपघात घडला त्या अपघाताची जी प्राथमिक चौकशी झालेली आहे त्या चौकशीचा हा प्राथमिक अहवाल आहे. कारण या अहवालामध्येच त्यांनी स्वतः असं म्हटलं आहे की याच्यामागे कोणत्याही चौकशी यंत्रणांनी सध्या सुरू केलेली चौकशी किंवा न्यायालयीन प्रक्रिया ह्या संदर्भामध्ये आत्ताचा प्राथमिक अहवाल तुम्हाला काही उपयोगाचा नाही. कारण हा अपघात नेमका कसा घडला यापेक्षा इथून पुढे अशा पद्धतीचा अपघात घडू नये यासाठी ह्या गोष्टीचं केलं गेलेलं हे विश्लेषण आहे. आणि म्हणून याच्यातनं काही प्रश्नाची निश्चितपणे उकल झालेली आहे. किती सेकंद हे विमान अवकाशामध्ये होतं आणि त्यानंतर किती सेकंदामध्ये या विमानाचे दोन्हीही इंजिन एका पाठोपाठ एक बंद झाले आणि जी रॅट थिअरी आहे, जे प्रॉपेल आहे छोटंसं, ते कसं वर्कआउट झालं, कसं इनॅक्ट झालं वगैरे. पण या 15 पानी अहवालामध्ये जे फोटोग्राफ्स आलेत त्यानंतर त्या फोटोग्राफचा 1000 बाय 400 फूट या भागामध्ये जो काही इम्पॅक्ट आहे तो इम्पॅक्ट दाखवतो की अलीकडच्या काळातला हा एक भीषण अपघात आहे. काही प्रश्नाची उकल या अहवालातनं झाली आहे, ती उकल पण समजून घेणं महत्त्वाचं आहे. उकल काय आहे, तर मुळामध्ये नेमकं काय घडलंय, तर जेव्हा हे विमानामध्ये म्हणजे हे विमान आकाशामध्ये झेपावलं त्यानंतर 6 सेकंदामध्ये या विमानाचे दोन्ही इंजिन एकानंतर एक बंद पडले. अगदी हा बंद पडण्याचा कालावधी किती आहे माहिती आहे? केवळ 1 सेकंद. 1 सेकंदामध्ये हे दोन्हीही इंजिन एका पाठोपाठ एक बंद पडले आणि त्यानंतर त्या विमानामध्ये जे दोन पायलट आहेत, ज्या पायलटांचा एकाचा जो सिनियर पायलट आहे त्याचा आणि जो तुलनेनं ज्युनियर पायलट आहे त्याचा हा स्वतःचा विमान उडवण्याचा अनुभव हा 10,000पेक्षा अधिक तासाचा आहे. आणि अशा पद्धतीचे म्हणजे बोईंग पद्धतीचे विमान उडवण्याचा अनुभवसुद्धा जवळपास 3,000पेक्षा अधिक आवर्सचा आहे, कारण ते तासामध्ये मोजलं जातं. हे दोन्हीही वैमानिक हे शारीरिकदृष्ट्या फिट होते, त्यांची वैद्यकीय चाचणी वेळोवेळी झालेली आहे. त्यांचं जे लायसन आहे ते 2025पर्यंत, एकाचं सप्टेंबरमध्ये आणि एकाचं डिसेंबरमध्ये, इथपर्यंतचं ते वैध होतं. असं असताना जो अपघात घडला आहे त्याच्यामध्ये दोन वैमानिकामधला संवाद फार महत्त्वाचा आहे. एक वैमानिक दुसऱ्या वैमानिकाला विचारतोय, कारण व्हॉइस रेकॉर्डरमध्ये हे रेकॉर्ड झालं आहे की तुम्ही हे इंजिन बंद केलंय का? त्यानंतर तो दुसरा इंजिन वैमानिक म्हणतो की नाही, मी नाही केलेलं. त्यामुळं आता हे स्पष्ट झालं की हा अपघात हा तांत्रिक कारणामुळं झालेला अपघात आहे. दोन्हीही इंजिन हे एका पाठोपाठ एक बंद पडले आणि त्यामुळं हा अपघात घडला. आता ते इंजिन का बंद पडले याबद्दलचं विश्लेषण पृष्ठ क्रमांक 14 आणि पृष्ठ क्रमांक 15वरती आहे. मी ते तुम्हाला वाचून दाखवेन. पण त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की जो फ्यूल आहे ते फ्यूल त्यांना मिळणं इंजिनला बंद झालं आणि तांत्रिक शब्द आहे थ्रस्ट, म्हणजे त्याला जी ताकद मिळणं अपेक्षित आहे हवेमध्ये झेपावण्यासाठीची, ती ताकद त्याला मिळाली नाही. साधारणपणे 1 किलोमीटर ते 1 किलोमीटर 300 मीटर एवढ्या अंतरावरती हवेत झेपावल्यानंतर 6 सेकंदाच्या आत हे विमान खाली कोसळलं. आता हे विमान कोसळत असताना मेहे मेहे असा जो कॉल आहे तो म्हणजे मी संकटात आहे, आम्ही संकटात आहोत असा कॉल एका पायलटने 3 वेळेला ATCला, एअर ट्रॅफिक कंट्रोलला दिला. त्यांनी त्याला रिस्पॉन्ड केला, परंतु उत्तर मिळालं नाही. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की विमानतळाच्या बाहेरच हे विमान कोसळलेलं आहे, मग इमर्जन्सी सगळी यंत्रणा कार्यान्वित झाली आणि दुर्दैवानं केवळ एक पॅसेंजर या अपघातामध्ये वाचू शकलेला आहे. याच्यामध्ये काही प्रश्नाची उकल झाली आहे. एक, त्या विमानपट्टीच्या आजूबाजूला पक्षी होते का? तर याच्यामध्ये असं म्हटलंय की CCTV आम्ही जे बघितले ते CCTV आणि त्यावेळेचं एकूण वातावरण बघता तिथे पक्षी नव्हते, त्यामुळं पक्षामुळे हा अपघात घडला ही थेरी संपली. दुसरं, तिथे वातावरण खराब होतं का? ते तर एरवी पण माध्यमाच्या दृश्यातनं तुम्ही बघितलं की तसं वातावरण खराब नव्हतं. तिसरं, जे पायलट आहेत ते पायलट वैद्यकीयदृष्ट्या सक्षम नव्हते का? तर तसं पण नाही आहे. पायलटनी चूक केली का? हा चौथा मुद्दा. तर चौथा मुद्दा पण स्पष्ट झाला आहे की पायलटनी कोणतीही चूक केलेली नाही. पाचवा मुद्दा की याच्यामध्ये कुठे सायबर अटॅक किंवा अशा तत्सम ज्या गोष्टीबद्दल बोललं गेलं आहे त्याबद्दलचं काय? तर त्याबद्दल तपास यंत्रणेची चौकशी सुरू आहे. दिसतं असं आहे की एका पाठोपाठ एक दोन्हीही इंजिन बंद पडले आणि रॅम एअर टर्बाईन रॅट हे उघडलं गेलं. हे का उघडलं गेलं? तर त्याची यंत्रणाच अशी आहे, एक छोटंसं प्रॉपेल आहे, छोटंसं यंत्र आहे. ते काय काम करतं, जेव्हा विमान आकाशामध्ये असतं आणि कोणत्याही कारणामुळं इंजिन बंद पडतात तेव्हा वातावरणातल्या हवेचा दाब त्याचा उपयोग करून, थोडक्यात आपल्याकडे जसा एक्झॉस्ट फॅन असतो की जो आतमधली हवा बाहेर फेकतो आणि त्याचं कार्य हे बाहेरच्या हवेवरती चालतं, काही वेळेला ते आपण त्याला पॉवर पण जनरेट करतो. तसं हे प्रॉपेल जे आहे, जे रॅट आहे, ते रॅट ॲक्टिवेट झालं, त्यांनी काही प्रमाणामध्ये स्वतःची स्वयंनिर्मित अशी एनर्जी तयार केली आणि त्या एनर्जीच्या मदतीमुळं काय झालं तर जे 2 इंजिन बंद पडलेले होते त्यातलं एक इंजिन हे थोडंसं कार्यान्वित झालं, परंतु दुसरं इंजिन हे मात्र अजिबात कार्यान्वित होऊ शकलं नाही आणि म्हणून विमान कोसळलं. तर या दोन्हीमध्ये दोन्हीही इंजिन जे लेफ्ट आणि राईट आहेत ती त्यांच्या तांत्रिकदृष्ट्या 2025मध्येच इन्स्टॉल केलेली नवीन इंजिन होती आणि ती नवीन इंजिन्स असूनसुद्धा ती कोसळली. आणि या ठिकाणी रॅट थेरीनं एक शेवटच्या क्षणाला एक छोटंसं जे प्रॉपेल उघडलं आहे त्यांनी हे दाखवून दिलं की इंजिन बंद पडलेली असल्यामुळं ते रॉपेल ॲक्टिवेट झालं आणि त्या ॲक्टिवेट झालेल्या रॉपेलनी या रॅटनी या विमानाला थोडीशी ताकद देण्याचा प्रयत्न केला, ती ताकद पुरेशी पडली नाही आणि म्हणून ते विमान कोसळलं. आता यातनं ज्या अनेक प्रश्नांची उकल झालेली आहे ती उकल ही भविष्यामध्ये अशा पद्धतीचा अपघात होऊ नये एवढ्या मर्यादित उपयोगाची आहे. बाकीच्या ज्या थेरीज आहेत की कोणता सायबर अटॅक होता का, याच्यातनं काही घातपाताची शक्यता आहे का, तर त्याची उकल इतर इन्व्हेस्टिगेशन एजन्सीनी करणं अपेक्षित आहे, ते करतील. हा अहवाल किती विश्वासार्ह आहे? तर खूप विश्वासार्ह आहे, कारण त्याच्यामध्ये UK म्हणजे लंडन, कॅनडा आणि पोर्तुगीज या देशांच्या सुद्धा तांत्रिक विश्लेषकांनी या अपघाताचं भारतीय संस्थाबरोबर मिळून विश्लेषण केलेलं आहे आणि त्या विश्लेषणामध्ये दिसतं असं आहे की आपल्याला नेमकं काय घडलं ते कळतं आहे. तर पृष्ठ क्रमांक 14वरती या सगळ्या अपघाताचे सगळे संदर्भ दिलेले आहेत की ज्याच्यामध्ये मॅक्सिमम स्पीड कशी मिळाली. The aircraft achieved the maximum recorded air speed of 180 knots IAS at around 8:08 UTC and immediately thereafter the engine 1 and engine 2 fuel cut-off switches transitioned the run to cut-off position one after another within a time gap of 0.1 second. केवळ एक सेकंदामध्ये फ्यूल जे मिळत होतं विमानाच्या इंधनाला ते कट ऑफ झालं आणि खरा तिथे विमान कोसळण्याचा भाग तिथे सुरू झाला. इंजिन का बंद पडलं? कारण त्याला इंधनाचा पुरवठा होत नव्हता. आता याच्यामध्ये जे काही इंजिनाचे थोडेसे इंधनाचे थोडेसे अंश मिळालेले आहेत ते अंश तपासल्यानंतर असं लक्षात आलं की त्या इंधनामध्ये कोणताही भेसळीचा किंवा तत्सम कोणताही भाग नव्हता की ज्यामुळं ते इंजिन कोसळावं. आणि याच्यामध्ये दोन पायलटमध्ये झालेला संवाद फार महत्त्वाचा आहे. एका पायलटनी दुसऱ्या पायलटला काय विचारलं की तुम्ही इंजिन स्विच ऑफ केलीत का? त्याच्यावरती दुसरा पायलट म्हणाला की नाही. आता त्याचं उत्तर जे मिळालं ते इथे की त्या इंजिन स्विच ऑफ होण्यामागे त्यांना इंधनाचा पुरवठा हा झाला नाही हे त्याचं कारण आहे. त्यामुळे हे गूढ उकललं आहे की अहमदाबादमध्ये जो अलीकडच्या काळातला सर्वात मोठा विमान अपघात घडला त्या विमान अपघाताचं नेमकं कारण काय आहे. ही तांत्रिक चर्चा आहे जी आता माझ्या हातामध्ये आलेल्या व्हिडिओवरून मी केली आहे. हे फोटोग्राफ्स पण तुम्ही बघत आहात. तर हे का महत्त्वाचं आहे? तर हे आपल्याला समजून घेण्याच्या दृष्टीनं की हा अपघात कसा घडला. म्हणूनच हे व्हिडिओ तुम्ही अधिकात अधिक संख्येनं पाहत राहा. Thank you.